श्रावण महिन्यानिमित्त धिंगाणा ऑफर, क्वालिटी आणि क्वांटिटी म्हणजेच हॉटेल अहमद. शुद्ध शाकाहारी दालचा राईस फक्त 15 रुपये, पुरी भाजी, वडापाव, गरमागरम समोसा इत्यादी मिळण्याचे एकमेव ठिकाण हॉटेल अहमद. पत्ता: बार्शी रोड, विद्यामंदिर शॉपिंग सेंटर, Vairag गाळा नंबर 13. संपर्क क्रमांक 7276993962. नमस्कार, आपण पाहत आहोत VIJAY NEWS. श्री सच्चिदानंद संतनाथ महाराज यात्रा वैरागमध्ये शांतता कमिटीची बैठक संपन्न. आज गुरुवार 31 जुलै रोजी Vairag पोलीस ठाणे येथे Vairag शहरातील आगामी श्री संतनाथ महाराज यात्रेच्या अनुषंगाने शांतता कमिटीची बैठक आयोजित करण्यात आली. सदर मीटिंग ही श्री जालिंदर नालकोल साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी बार्शी यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली. सदर मीटिंगकरिता श्री संतनाथ महाराज ट्रस्टचे अध्यक्ष भाऊसाहेब पाटील, सदस्य प्रताप आप्पा निंबाळकर, संजय निंबाळकर, Vairag नगरपंचायतीचे मुख्याधिकारी श्रीमती विद्या पाटील मॅडम, MSCBचे सहाय्यक अभियंता राजाभाऊ नागरे, प्राथमिक आरोग्य केंद्र वैरागचे आरोग्य सहाय्यक दादासाहेब फुंदे, Vairag नगरपंचायतीचे उपनगराध्यक्ष निरंजन भूमकर, Vairag भागाचे नेते माजी सरपंच संतोषदादा निंबाळकर, माजी सभापती मकरंद निंबाळकर तसेच इतर प्रतिष्ठित पदाधिकारी व समस्त वैरागकर सदर मीटिंग करता उपस्थित होते. सदर मीटिंगमध्ये माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री नालकोल साहेब यांनी सदर यात्रेदरम्यान कोणताही कायदा व संस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याबाबत योग्य त्या सूचना दिल्या. सदर मीटिंग ही शांततेत पार पडली.
Vairag ग्रामस्थांची मीटिंग लावण्यात आली होती. Vairag हद्दीमधील सच्चिदानंद संतनाथ महाराज यांची यात्रा 4 तारखेपासून ते 9 तारखेपर्यंत होणार असल्याकारणाने आपण सर्व ग्रामस्थांची मीटिंग घेऊन त्यांना योग्य ते मार्गदर्शन व त्यांच्या काही सूचना असेल या संदर्भात आज आपण मीटिंग घेतली होती. तर त्या संदर्भात आपण जे यात्रेमध्ये जे पारंपरिक वाद्य असो किंवा जे बॅनरबाजी आणि जे आपले 3 3D मुक्त या अनुषंगाने आपण सर्व मंडळांना, सर्व ग्रामस्थांना त्याबाबत सूचना दिलेल्या आहेत व ही 2025ची यात्रा शांततेत पार पाडावी या अनुषंगाने सर्व ग्रामस्थांना आपण आवाहन केलेलं आहे. त्याप्रमाणे सर्व ग्रामस्थ पण त्याच्यामध्ये आपल्याला सहकार्य करतील आणि जी लेझिम डान्स वगैरे आहेत आपले जे पारंपरिक, तर त्या पारंपरिक वाद्यानुसार त्यांना पण आपण त्या त्या वेळेला तेवढे तेवढे मिनटं देऊन आपण ते पारंपरिक वाद्यामध्ये लेझिम डान्स, लेझिम वाद्य हे ते आपण घेणार आहोत. तर जे काही आपल्या नगरपालिके किंवा लाईटी संदर्भात ज्या काही अडचणी होत्या त्या संदर्भात आपण नगरपालिकेला व विद्युत महामंडळाला कळवलेलं आहे. तर त्या अनुषंगाने आपली पोलिसामार्फत बंदोबस्त पण मागवण्यात आलेला आहे आणि पूर्ण तयारी आपण केलेली आहे.